तर आज आहे शिवरात्र. तर मी आणि मुलं माझी शिवरात्रीला चाललेलो आहे यात्रेला. तर आम्ही दरवर्षी अग्नेश्वर येथेच जात असतो, कारण की तिथे काहीच गर्दी नसते. कारण की गर्दीच्या ठिकाणी जायला मलाही आवडत नाही आणि ऊनही फार झालेलं होतं. तर आम्ही तिघंही चौघंही गाडीवर निघालेलो. अग्नेश्वरला फारशी गर्दी नसते आणि तिथं फारशी दुकानंही नसतात, म्हणून मी ठिकाण ते निवडत असते. तर आता मी इथे सुकेवाडीतून चाललेलं आहे. तर सुकेवाडीची कमान मला इथे लागलेली आहे. तर अग्नेश्वरला सुकेवाडीतूनच जातात आणि जाता जाता मला इथे शेजारीच मारुतीचं मंदिर पण लागलेलं, कारण की तिथे बरेचसे मंदिर आहे. मारुतीचं आहे, साईबाबाचं आहे, शनीचं आहे, बरेचसे मंदिरं तिथे सुकेवाडीत आहे. आणि इथे मी पुन्हा अग्नेश्वरच्या कमानीमधून आता चाललेले आहे. ऊन पण फार आहे आणि तशी फारशी गर्दी पण नाही. जाता जाता मला इथे माळिंबाचं मंदिर देखील लागलेलं. पावसाळ्यात खूप छान वाटतं इकडे. शक्यतो फारसं आमचं जाणं येणं इकडे जास्त नसतं. फक्त पावसाळ्यामध्ये फिरायला म्हणून विठ्ठलकडा वगैरे किंवा माळिंबाचा डोंगर आम्ही इकडे येत असतो. आणि जवळजवळ आम्ही आता इथे अग्नेश्वर मंदिराच्या जवळजवळ आसपास आलेलो आहे. तर फारशी इथं गर्दी नसते, तुम्हाला अगोदरच सांगितले आले, कारण की गर्दी आणि दुकानं फारसे नसतात, कारण की रुद्र दुकान वगैरे म्हटलं तर फारच त्रास देत असतो. म्हणून इथे मी येण्याचं ठरवते, कारण की इथे दुकान वगैरे कमी असतात. तर तुम्ही बघू शकता खूपच कमी गर्दी इथे आहे. तर दरवर्षी मी इथे येते तर गर्दी एवढी फारशी नसते, लोकं येतात जातात, जास्त गर्दी इथे होत नाहीत. आणि जातानीच रुद्राने पुन्हा हट्ट घेतला आणि इथे खेळणं त्यांनी घेतलंच. आणि नंतरनं खेळणी वगैरे घेऊन झाल्यानंतरनं आम्ही आतमध्ये दर्शनाला गेलेलो, कारण की जर त्याला खेळणी घेतली नसती तर त्याने दर्शन वगैरे आम्हाला छान असं करून दिलं नसतं. तर स्टार्टिंगलाच हे मंदिर लागलेलं. तर इथे आतमध्ये आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. रुद्रने देखील छान दर्शन घेतलं. त्याच्याकडची जी खेळणी होती तर तिथले ते बाबा म्हणे मला मला देतो का, तर तो म्हणे नाही, माझी खेळणी आहे. तर मग लगेचच तो तिथून पटकन बाहेर निघाला. त्याला वाटलं ते बाबा त्याची खेळणी घेतात की काय. आणि नंतरनं इथनं ह्या दर्शन झाल्यानंतर आम्ही पाठीमागे देखील मंदिर आहे, तिथे देखील दर्शनाला गेलेलो. खूप छान आणि खूप सुंदर असं शांत वातावरण होतं, जास्त गजबज नव्हती. खूप सुंदर असा हा अग्नेश्वरचा आमचा परिसर आहे. आणि ते होम केलेला होता, तर तिथे देखील आम्ही दर्शन वगैरे घेतलेलं. आणि नंतर ना इकडे डाव्या साईडला जे मंदिर आहे ते सीता राम लक्ष्मण यांचं ते इथे मंदिर आहे आणि खूप सुंदर देखील इथे त्यांची ती मूर्ती वगैरे आहे. तर त्याचबरोबर विठोबा रुक्माई देखील आहे, साईबाबा देखील आहे. तर त्यांचे देखील आम्ही इथे छान आणि निवांत असं दर्शन घेतलेलं, कारण की गर्दी नसते. आणि इथेच महादेवाचं मंदिर देखील आहे. इथे देखील छान आमचं दर्शन झालेलं. गर्दी नसली तर खूप सुंदर असं दर्शन इथे होतं आणि इथे देखील खूप सुंदर असं दर्शन घेतलं. खूप छान आणि एकदम शांत असं तिथलं वातावरण आहे. आणि शेजारीच मारुतीचं मंदिर देखील आहे. तिथे देखील आम्ही मस्त दर्शन वगैरे घेतलेलं आणि छान असं आमचं दर्शन झालेलं. आणि आता मी थोड्या वेळ बसून लगेचच आता घरी जायला निघालेली आहे, कारण की ऊन पण फार झालेलं होतं आणि म्हणून आम्ही लगेचच घरी जायला निघालेलो.